आता आपण काही महत्त्वाच्या श्लोक किंवा मंत्रांबद्दल बोलूया. इथे एका प्रसिद्ध श्लोकाचा संदर्भ आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. गंमत म्हणजे हा श्लोक तर भगवद्गीतेतला आहे, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, पण आपल्या स्रोतांमध्ये म्हटले की दुर्गा सप्तशतीच्या चौथ्या अध्यायात देवीचं स्वरूप आणि कार्य पण हाच संदेश देतं. ही तुलना का महत्वाची आहे?
हो, ही तुलना खरंच खूप अर्थपूर्ण आहे. हा संदर्भ देऊन हे स्पष्ट करायचा प्रयत्न आहे की देवीचं कार्य फक्त वैयक्तिक भक्तांपुरतं मर्यादित नाहीये. जसं श्रीकृष्णाने धर्माच्या रक्षणासाठी म्हणजे वैश्विक सुव्यवस्था आणि नीतिमत्तेसाठी आणि अधर्माच्या नाशासाठी अवतार घेण्याचं वचन दिलं, तसंच देवीचे या अध्यायातलं कार्य आहे. ती देवतांचं रक्षण करते आणि महिषासुरासारख्या असुरी शक्तींचा नाश करते, जे अधर्माचं प्रतीक आहेत. इथे धर्म म्हणजे फक्त रिलिजन नाही, तर कॉस्मिक ऑर्डर किंवा राईटियसनेस असा जास्त व्यापक अर्थ आहे. त्यामुळे देवीची शक्ती ही न्यायाच्या आणि चांगुलपणाच्या बाजूने उभी राहणारी एक वैश्विक शक्ती आहे, हे या तुलनेतून स्पष्ट होतं.
म्हणजे देवी आणि श्रीकृष्ण यांच्या कामात एक साम्य दाखवलंय, वैश्विक संतुलन आणि धर्माचं रक्षण. हा खरंच खूप मोठा विचार आहे.
अगदी बरोबर. आणि याच वैश्विक शक्तीशी जोडलेला पण जास्त वैयक्तिक आणि साधनेच्या पातळीवर महत्त्वाचा असलेला दुसरा मंत्र पण सांगितला आहे.
हो, तो म्हणजे दुर्गा सप्तशतीतला अत्यंत प्रसिद्ध आणि महत्त्वाचा मानला जाणारा जपमंत्र, ओम ऐ ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे. याला नवार्ण मंत्र किंवा सगळ्यात प्रभावी बीजमंत्र म्हणतात. या मंत्राचे इतकं महत्त्व का आहे? काय सांगतात स्रोत?
हा खरंच खूप केंद्रीय मंत्र मानला जातो. बीजमंत्र म्हणजे ज्यात मूळ शक्ती एकदम सूक्ष्म रूपात असते. या नवार्ण मंत्रातल्या प्रत्येक बीजाक्षराचा एक विशिष्ट अर्थ आणि शक्ती आहे. ऐ हे महासरस्वतीचं बीज, ज्ञान, विद्या, क्रिएटिव्हिटी. ह्रीम हे महालक्ष्मीचं बीज, ऐश्वर्य, समृद्धी, माया. क्लीम हे महाकालीचं बीज, शक्ती, इच्छापूर्ती, आकर्षण आणि संहार म्हणजे निगेटिव्हिटीचा नाश. आणि चमुंडाये विच्चे म्हणजे चामुंडा देवीला नमस्कार किंवा आवाहन. ज्या तिन्ही देवींचं महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती एकत्रित उग्र आणि शक्तिशाली रूप मानली जाते, जिने चंड आणि मुंड असुरांना मारलं. त्यामुळे या एकाच मंत्राच्या जपाने ह्या तिन्ही मूळ दैवी शक्ती जागृत होतात आणि साधकाला ज्ञान, समृद्धी आणि संरक्षण मिळतं अशी श्रद्धा आहे.
वा, म्हणजे हा एक मंत्र म्हणजे तीन मुख्य देवींच्या शक्तींचं कॉम्बिनेशन आहे. ज्ञान, ऐश्वर्य आणि संरक्षण. आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी यात आहेत. याचे नेमके फायदे काय सांगितलेत मग?
स्रोतांनुसार या बीजमंत्राच्या नियमित जपाचे खूप फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामुळे मार्गातले अडथळे, संकट आणि विशेषतः नकारात्मक शक्ती किंवा ऊर्जा दूर होतात. ह्या निगेटिव्ह गोष्टी बाहेरच्या असू शकतात किंवा आपल्या मनातल्या पण.
दुसरं म्हणजे या जपाने मनाला खूप स्थिरता मिळते, चंचलता कमी होते, एकाग्रता वाढते. तिसरं, आत्मबल म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो. व्यक्ती जास्त निर्भय आणि खंबीर बनते. हे सगळे फायदे आपण आधी बोललो त्या अध्यायाच्या मूळ संकल्पनेशी, म्हणजे संरक्षण आणि आंतरिक शक्ती मिळवणं, याच्याशी थेट जुळतात. अशी मान्यता आहे की या मंत्राच्या नियमित आणि श्रद्धेने केलेल्या जपाने साधकाच्या भोवती एक प्रकारचं नैसर्गिक संरक्षक कवच तयार होतं.
हे खरंच खूप प्रभावी वाटते. म्हणजे हा मंत्र फक्त आध्यात्मिक नाही, तर मानसिक आणि भावनिक पातळीवर पण पॉझिटिव्ह परिणाम करतो. हे तर एका प्रकारे वेलनेस टूल सारखं वाटतंय.
हो, तुम्ही तसं म्हणू शकता की आधुनिक भाषेत बोलायचं तर मंत्रजप मेंदूवर आणि नर्व्हस सिस्टमवर परिणाम करतो. तो एकाग्रता वाढवतो, त्यामुळे स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होऊ शकतात. नियमित साधनेमुळे एक प्रकारची मानसिक शिस्त लागते आणि सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. जेव्हा व्यक्ती आतून जास्त शांत, स्थिर आणि पॉझिटिव्ह असते, तेव्हा तिची एनर्जी बदलते आणि ती बाहेरच्या परिस्थितीला जास्त चांगल्या प्रकारे सामोरी जाऊ शकते. अध्यात्माच्या भाषेत यालाच देवीची कृपा किंवा मंत्राची शक्ती म्हणतात.
तर अ, आपण आतापर्यंत देवीची करुणा पाहिली, जी फक्त भावना नाही तर ॲक्टिव्ह कृती आहे. आत्मविश्वासाचा संदेश पाहिला जो श्रद्धेतून मिळतो. दैवी वचनांबद्दल बोललो जे भक्ताला आश्वासन देतात आणि महत्वाचे मंत्र आणि श्लोक पाहिले जे वैश्विक आणि वैयक्तिक दोन्ही स्तरांवर काम करतात. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून या चौथ्या अध्यायाचे नेमके फायदे काय सांगितले आहेत, त्यांना आपण कसा सारांशित करू शकतो?
जर आपण हे सगळे मुद्दे एकत्रित केले तर स्रोतांनुसार या अध्यायाच्या पठनाचे किंवा चिंतनाचे फायदे अगदी स्पष्ट आहेत. पहिलं, संकट काळात, विशेषतः जेव्हा भीती वाटते किंवा मार्ग दिसत नाही, तेव्हा धैर्य आणि मानसिक बळ मिळतं. दुसरं, शत्रूंचा नाश होतो. आता इथे शत्रू म्हणजे फक्त बाहेरचे शत्रू नाहीत, आपले आंतरिक शत्रू पण. राग, लोभ, मत्सर, अहंकार, भीती हे दुर्गुण पण.
अच्छा, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो. तिसरं, मनोबल वाढतं आणि निराशा किंवा भीतीची भावना दूर होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे